नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. याचा फटका आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसला आहे, परंतु बाजारामध्ये आता आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. आजच्या मितीला सर्वाधिक बाजारभाव लातूर या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटल आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा जो 4 ते 4,500पर्यंत आकडा होता, आता हा 4,500 ते 5,000च्या पुढे जाण्याची सुद्धा शक्यता आहे. येत्या काही दिवसामध्ये 5,000, 5,500 किंवा 6,000च्या सुद्धा पार सोयाबीनचा बाजारभाव जाऊ शकतो. कारण याचं सर्वात महत्त्वाचं अतिवृष्टीमुळे 50 ते 60% क्षेत्रफळाचं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 12 लाख हेक्टर शेतकरी, या 12 लाख हेक्टर क्षेत्रावरती याचं नुकसानीचा मोठ्या प्रमाणात फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. अशातच आता शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात बाजारभावाची वाढीची अपेक्षा आहे, कारण उरलेल्या सोयाबीनला तरी चांगला बाजारभाव मिळेल का हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन मार्केट रेट टुडे. पहिलं मार्केट आहे <clears throat> Amravati market, 1360 quintal अवकल्ली 4000 ते 4540 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी 40 ते 45.4 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव अमरावती या ठिकाणचा आहे. त्याचप्रमाणे मलकापूर 1670 क्विंटल अवकल्ली 3800 ते 4590 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर शहरामध्ये सरासरी दर 38 ते 45.9 रुपये मलकापूर या ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केटचा रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी बाबुळगाव 250 क्विंटल अवकल्ले 3800 ते 4850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव शहरामध्ये सरासरी दर 38 ते 48.5 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाचे अपडेट, जालनामध्ये 870 क्विंटल अवकाळी 3800 ते 4640 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना शहरामध्ये सरासरी दर 38 ते 46.4 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव जालना शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर अपडेट, लातूर 850 क्विंटल अवकाळी 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर 40 ते 50 रुपये लातूर या ठिकाणचा बाजारभाव. आवक जी आहे लातूरमध्ये 850 क्विंटल आवक आपल्याला लातूर या शहरामध्ये पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे अपडेटमध्ये बघा, जळगाव 3340, माजलगाव 4400 रुपये, तुळजापूर 4300 ते 4400, अमरावती 4400, मेहकर 4390, जालना 4300, अकोला 4400 रुपये प्रमाणे बाजारभाव आहे. अकोला 4400, चिखली 4100, हिंगणघाट 4500 रुपये, भोकरदन 4150, मूर्तिजापूर 4395, हिंगोली 4200, परतूर 4275 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर 4290, गंगापूर 4000, अहमदपूर 4517 रुपये, नांदुरा 4400 रुपये, सिंदखेड राजा 4300, नेर सोनोपंत 4340 रुपये, लोणार 4250, निलंगा 4300 ते 4500 रुपये, मुखेड 4500 रुपये, सिंदखेड राजा 4300, बाबुळगाव 4600 ते 4800 रुपये. आज सर्वाधिक बाजारभाव लातूर या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटल होता. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.